पहिले आपण बसायचं हा चौघ जण आपलं तुझं राहून जाऊ. बोला भारत माता की वंदे इन्कलाब मालक मालक
जय. मातरम. जिंदाबाद. जनता मालक.
चाळीसगावची जनता चाळीसगावची मालक आहे आणि त्या दृष्टीने मी तुषार निकम, उपाध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टी, आणि माझ्यासोबत असतात रामलाल भाऊ चौधरी सामाजिक कार्यकर्ते, आणि आता कॅमेऱ्यावर जे या आहे ते आमचे भूषण जगताप आमच्या पार्टीचे कार्यकर्ते, आणि माझ्यासोबत आता आहेत तुकाराम पाटील सर, यांना आम्ही संत म्हणतो आणि खरंच संतासारखे ते आहेत. बाजूला आमचे सिनियर शिक्षक आहेत आनंदा पवार सर, रिटायर्ड आहेत, आणि माझ्यासोबत तरुण तडफदार आमचे सुजित राजपूत हे लोंजा आश्रम शाळेला शिक्षक आहेत. आज आम्ही इथे बसतोय की कारण काल आम्ही जाहीर केलं होतं की इथे सोमसिंग आबाच्या हॉटेलला चाय पे चर्चा हा विषय आपण घेणार आहोत. तर विषय असा होता की सध्या माझे रामलाल भाऊचे आमचे जे फेसबुक लाईव्ह जे चाललंय तालुकाभरामध्ये सर्वत्र लोकांच्या मनातले प्रश्न आमच्या लाईव्हवरून आम्ही उचलतोय आणि लोक त्याला खूप प्रतिसाद देत आहेत. लोकांमध्ये जिथे जावं तिथे चर्चा आहे की म्हणतात की सर खूप छान विषय घेतलाय आणि हे व्हायला पाहिजे होतं, आणि प्रशासन सुद्धा त्या पद्धतीने कामाला लागतंय आणि योग्य तो प्रतिसाद मिळतोय. तर आम्ही वेळोवेळी प्रशासनाचं कौतुकही करतोय. आता नेहमीच फटकारणे रागवणे हे न होता निगेटिव्ह वाटतं लोकांना, तिथे निगेटिव्ह नाहीये, ते सुद्धा सकारात्मकच आहे, कारण लोकांचे प्रश्न आहेत आणि जनता मालक आहे, जनताच व्यथित असेल तर हे अण्णाभाऊ साठेंनी एक म्हटलेलं आहे, ये आजादी झूठी है मेरे देश की जनता भूखी है.
निगेटिव्ह
पण आता याच्यात आम्ही असा थोडा बदल करू की ये आजादी झूठी है मेरे देश की जनता रुखी है. जनता रुसलेली आहे, त्या रुसलेल्या जनतेवर एक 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 अन्याय चाललाय आणि मग तो दूर व्हावा म्हणून हे लाईव्ह चालतं. पण आजचा विषय असा आहे चाय पे चर्चामध्ये की पोलीस स्टेशन चाळीसगाव इथले पी I जे आहेत संदीप पाटील सर यांनी एक चुटकी सरशी एक चांगला प्रश्न सोडवला आणि त्याबद्दल या पोलिसांचं सुद्धा कुठेतरी कौतुक झालं पाहिजे, यांच्या कामाची दखल घेतली गेली पाहिजे. कारण आमचे रामलाल भाऊ नेहमी म्हणतात की पत्रकार, पोलीस, राजकारणी यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा हळूहळू हळू वेगळा होऊन गेला आणि तो दृष्टिकोन आपल्याला शुद्ध करण्याकडे काम करायचंय असं भाऊंचा पत पत्रकारांच्या प्रती त्यांचंही आहे. तसं पोलिसांप्रती सुद्धा लोकांचा जो भाव आहे ना तो कुठेतरी चुकत चालला, म्हणजे वेगळा समज होत चाललेला आहे. आणि त्या समाजाला हे पोलीसही आता योग्य तो प्रतिसाद देऊन त्यांची सुद्धा प्रतिमा ही लोकांप्रती किती चांगली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होतो. तर काल जो प्रकार झाला इथे आणि त्याला संदीप पाटील सरांनी कसं चुटकीसरशी सोडवलं, तर ते स्वतः आपण सरांच्या बाबतीत घडलेलं आपण सरांकडून ऐकून घेऊया. सर
काल मी इथे चायला चहा प्यायला आलो असता इथे गाडी लावली आदर्श रसवंतीवर, आदर्श टी हाऊसवर, आणि चहा घेतला.
सांगायचं सांगायचं यांच्या झाल्यावर चाय पे चर्चा
एक पाच दहा मिनिटानंतर मी गाडी घेऊन निघालो, निघायचं म्हणून गाडी बघतो तर गाडी नव्हती माझी इथे. आणि मी म्हटलं आता गाडी चोरीला गेली. गाडी चोरीला गेली म्हटल्यानंतर मला थोडं अतिशय दुःख झालं, कारण की गाडी मिळत नव्हती पंधरा वीस मिनटं शोधून सुद्धा. मग आम्ही आणि साहेबांच्या मित्रांनी साहेबांना फोन लावला. साहेब कुठल्याही क्षणाचा विलंब न करता साहेब जॉगिंगलाच होते, लगेच इथे आले स्पॉटवर, जागेवर, आणि त्यांनी गाडी शोधण्यासाठी मला फार मदत केली. इथे त्यांनी मला गाडी एक्सचेंज झाली होती, जी गाडी माझी होती तशीच कलरची तशाच कंपनीची गाडी दुसऱ्याची होती. ते पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातले होते आणि त्यांनी नजरचुकीने गाडी नेलेली होती. परंतु साहेबांनी तो प्रश्न अतिशय चुटकीसारखा जवळजवळ अर्धा ते पाऊण तास वेळ मला दिला आणि त्यांनी त्यांच्या कामाचे अतिशय चांगल्या प्रकारे काम करून माझा प्रश्न सोडवला व माझी गाडी मला परत मिळवून दिली. ती हवेली तालुक्यातील संतोष गायकवाड यांनी दुसऱ्याची गाडी आणलेली होती, ती गाडी इथे ठेवून माझी गाडी घेऊन गेले होते. हो, मला मी एक प्रकारचा हवालदिलच झालो होतो, कारण की आपली गाडी चोरीला गेली. चोरीला गेल्या गेल्या गाड्या लवकर मिळत नाही, परंतु साहेबांनी मला अतिशय मदत केली आणि क्षणाचाही विलंब न करता साहेब इथं आले आणि त्यांनी त्यांच्या सहकार्यांना, गाडी मालकांना फोन लावून माझा प्रश्न सोडून दिला. त्याबद्दल मी साहेबांचे अतिशय आभारी आहे, पोलीस प्रशासनाचा आभारी आहे आणि सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मला मदत केली या ठिकाणी, आमचे निर्भय पार्टीचे तुषार निकम सर, पत्रकार रामदास चौधरी, आमचे क्रीडा शिक्षक आणि राजपूत सर, सर्वांनी मदत केली, यांचाही मी आभार मानतो आणि माझी गाडी मिळाल्याबद्दल सर्वांचे परत एक वेळेस धन्यवाद मानतो. आभारी आहे.
म्हणजे आमचे तुकाराम नाना जे आहेत यांचा एक एक पैसा कष्टाचा आहे आणि त्या कष्टातल्या पैशाची गाडी जेव्हा जाते कष्टाळ माणसाची, त्याचं दुःख खरंच अनावर असतं. आणि त्या अनावर झालेलं दुःख जे आहे इथले पी I जे आहेत संदीप पाटील साहेब यांनी एका मिनिटात चुटकी सरशी असा प्रश्न सोडवला.
ते म्हटले की इथे आल्यानंतर त्यांना परिस्थिती, पोलिसांची जी नजर असते ना, खरंच नजर असते, इथून गाडी चोरी जाणार नाही, काहीतरी एक्सचेंज झाली. आणि मग त्यांनी यासारखी गाडी दिसते का असं बघून त्या गाडी मालकाला फोन केला आणि ती गाडी शोधण्यास ती मदत झाली. आबा, तुम्ही काय म्हणाल?
साहेबांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी साहेबांचं खरंच अभिनंदनही करतो आणि कौतुकही करतो. असे साहेब जर आपल्याला लाभले
हम्म.
तर आपल्या तालुक्या शहराचा नक्कीच विकास होऊ शकतो.
बरोबर.
आणि जे चालू आहे ते शाळेंजवळ जे अशा प्रकारे काही गोष्टी घडत असतात त्या घडणार नाही बा.
हम्म. हम्म.
तत्पर साहेब चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो.
आबासाहेबांनी जे सांगितलं की हे जे नाही, एक मिनिट, हे जे पी I आहेत यांनी मागे पण यांच्याबद्दल आपण पेपरमध्ये वाचलं होतं की सोनं चोरी गेलं आणि ते लगेच शोधून दिलं. अनेक चोऱ्या त्यांनी उघड केल्या आणि त्यांना या पी I साहेबांना आणि पोलिसांना माझ्या मते मागच्या महिन्यामध्ये त्यांना पुरस्कारही मिळाला. खरोखर असे लोक पुरस्कारास प्राप्त आहेत आणि तो पुरस्कार योग्य आहे असं या उदाहरणांवरून दिसतं. कालपासून आम्ही जो मेसेज टाकला होता मी माझ्या फेसबुकला की उद्या चाय पे चर्चा आहे, तर चाय पे चर्चामध्ये पहिला शुभारंभ आमचा संतांकडनं झाला. दुसरं हे सांगण्यासाठी आमचे सुजित राजपूत सर पण आलेले आहेत, त्यांचं पण आपण मनोगत ऐकणार आहे. पण तत्पूर्वी आमचे नाना काहीतरी आणखी म्हणतात, बोला.
साहेबांना जो पुरस्कार मिळाला त्या पुरस्काराने खरोखर साहेब पात्र आहे असं मला आता वाटतंय. आणि साहेबांना पुरस्कार मिळवल्या साहेबांना सुद्धा त्या पुर या माध्यमातून पुरस्काराची उंची वाढली आणि त्यांना असेच पुरस्कार परत मिळत राहो, त्यांच्या हातून चांगलं कार्य घडत राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
पुरस्काराची उंची वाढली. व्हेरी गुड. बरोबर. म्हणजे नानांनी जे सांगितलं की पुरस्काराची उंची वाढली, पुरस्कार आजकाल कोणालाही मिळतात पण योग्य व्यक्तींना मिळाले तर पुरस्कारांची उंची वाढेल. Very good. तर रामलाल भाऊ चौधरी, बरं ठीक आहे.
नाही नाही, घ्या ना. आधी गेलो आम्ही. छोटी बोल.
आमचे सुजित राजपूत सर त्यांचा पण एक अनुभव सांगता येईल चाय पे चर्चामध्ये.
साधारण दोन तीन महिन्या दोन अडीच महिन्यापूर्वीची घटना असेल. त्या आधीच साहेबांची माझे त्यांच्या डिपार्टमेंटमधील काही कर्मचाऱ्यांवरून तात्विक मतभेद झाले होते. ते बरेच म्हणजे बऱ्याच प्रमाणात आमच्यात कटुता आली होती. म्हणजे माझ्या माझ्या मा मनात साहेबांविषयी बऱ्याच प्रमाणात कटुता आली होती. परंतु नेमका प्रसंग असा घडला की याच ठिकाणी इथेच आम्ही दोन जण बसलेलो होतो. माझा मित्र आहे भैया राजपूत, त्याला आम्ही शनी भैया असं म्हणतो. तो राहतो विमानतळ महाराणा प्रताप हाऊसिंग सोसायटीमध्ये. तर इथे संध्याकाळी सात एक वाजता बसलेला असताना त्याला घरून अचानक फोन आला की त्याच्या आईची दोन तोळ्याची पोत त्याच्या घरासमोरून बाईक स्वारांनी तोडून नेली.
असं करत असताना त्याला घरून जेव्हा फोन आला तेव्हा त्या घरच्यांना पण नीट सांगता येत नव्हतं. त्याच्या बहिणीने त्याला फोन केला तर तो सुद्धा एकदम घाबरला. मग लगेच मी त्याच्याबरोबर त्याचसोबत गाडीवर गेलो आणि गाडीवर जाता जाता पूल चढताना मी साहेबांना डायरेक्ट फोन केला की साहेब असं असं झालेलं आहे. तर आम्ही पोचताच तिथे जवळजवळ पाच सात मिनिटात साहेब, दोन तीन पोलीस कर्मचारी आणि बाकी साहेबांनी लगेच नाकाबंदी वगैरे सगळ्या गोष्टी केल्या आणि साहेब स्वतः त्यांच्या पद्धतीने हे घेत होते आणि जवळजवळ पिळखोडपर्यंत त्यांचा पाठलाग करण्यात आला. आणि स्वतः देश अभयसिंग देशमुख साहेब हेही तिथे त्यावेळी उपस्थित झाले होते. तर दोन तासात कोणतीही कंप्लेंट न होता ती दोन तोळ्याची पोत त्या आमच्या मित्राच्या आईच्या हवाली करण्यात आली. हे हा माझा अनुभव मला सांगायचा होता, तो कुठे काही कधी शेअर केला गेला नाही किंवा कुठे पेपरमध्ये आला नाही. परंतु आज धन्यवाद आपले निकम सरांचे, रामलाल भाऊ, तुकाराम माना, तसंच आमचे पाहुणे पवार सर, की मला योगायोगाने का होईना अनुभव सांगायचा योग आला. धन्यवाद संदीप पाटील साहेब आणि पोलीस कर्मचारी. सगळ्याच बाजू त्यांच्या निगेटिव्ह नसतात, काही गोष्टी त्यांच्या सकारात्मक पण आहेत आणि त्यांना आपण जर हे दिलं तर त्यांना पण ते करण्याचं अजून बळ मिळेल आणि चांगल्या प्रवृत्ती समाजात वाढतील.
बरोबर. म्हणजे जे आहे ना, पोलिसांना जर चांगल्या प्रकारे काम करू दिलं त्यांच्या मनाने तर खूप चांगलं काम करतील. दबाव येतो, राजकीय दबाव, आणि तिथे त्यांच्याकडनं काही गोष्टी घडतात आणि त्यामुळे जनता नाराज होत असते.
आणि त्यांनी जर ठरवलं तर ते लगेच करू पण शकतात बुवा.
बरोबर. तुम्ही काय म्हणाल?
सर, आज सर्वप्रथम जो आमचा आज नवीन शुभारंभ झाला, खऱ्या अर्थाने जे आम्ही आज रस्त्यावर जातो, समस्या मांडतो आणि त्या समस्यांचं निराकरण होत असतं. आणि आज अचानक काल रात्री सरांचा फोन आला, आमच्या निकम सरांचा, रामलाल भाऊ, आपल्याला एक वेगळं काहीतरी, कारण आता कसं सध्या कॉपी पेस्टचा जमाना होऊन गेला, कोणी काही करायला गेलं कोणी त्याच पद्धतीने जायला पाहतं, ठीक आहे, काय गेलंच पाहिजे. जेव्हा आता मी एक लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता करत असताना स्वातंत्र्यपूर्व काळात जी पत्रकारिता झालेली आहे त्याचा अभ्यास मी मराठी वाङ्मय याच्यामध्ये आज एम ए पर्यंत मला मराठीचाच विषय होता सर. आणि हे करत असताना त्यावेळेस त्या लोकांचं काय योगदान होतं स्वातंत्र्यापूर्वी, स्वातंत्र्यानंतर, लोकहितवादी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असतील, आगरकरांचे असतील, बाळ गंगाधर टिळक असतील, या सर्वांनी जे वर्तमानपत्र चालवले आणि त्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून एक तेजधार होती आणि त्या धारमधून आपलं स्वातंत्र्य आणि देशाची जी काही आपली भूमिका मांडण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं, ती चळवळ खूप मोठी होती आणि त्यामुळेच आपला देश हा स्वतंत्र झाला. आणि स्वतंत्र झाल्यानंतर जी लोकशाहीमध्ये त्यांचा आधार जो होता लोकशाहीचा, तो बळकट होत गेला. कालांतराने काय झालं, कॉपी पेस्ट म्हणतो मी, किंवा एक पत्रकारितेमध्ये कुठेतरी आता थोडासा बदल व्हायला लागला. एक डिजिटल आधुनिक युगामध्ये जात असताना काहीतरी वेगळं करावं. ज्या लोकांनी तेव्हा ते बलिदान दिलं असेल, जी लेखणीची धार तेज केली असेल, आणि त्याच पद्धतीने आज आम्हाला मला मी एक पत्रकार, पहिले मला अठरा वर्ष या पत्रकारितेत झाले आणि मग मला वाटलं माझ्या याच्यानुसार अनुभवानुसार की आपण काहीतरी वेगळं करावं, म्हणून आज पत्रकारिता ह्या चार भिंतीत नसावी, चार भिंतीतल्या आतली पत्रकारिता ही नसावी, म्हणून मी असं ठरवलं कुठेतरी एक तत्वाच्या माणसासोबत, तत्वाच्या लोकांसमोर जायचं आणि त्यांच्या समस्या मांडायच्या. पत्रकारिता चार भिंतींच्या पलीकडे जाऊन ज्या खऱ्या समस्या आपण वर्तमानपत्रात असतील, ज्या प्रिंट मीडिया, डिजिटल मीडियामध्ये मांडत असतो, तर आपण एक चाळीसगाव छोटंसं आहे, परंतु या चाळीसगावकरांसाठी आपण काहीतरी काहीतरी करता येईल का, म्हणून मला आणि तुषार निकम सरांची आमची एक विचार जोडले, त्यांची वैचारिक पातळी जोडली, त्यांची कामाची पद्धत मला आवडली. त्यांचा पक्ष कोणता आहे मला घेणं देणं नाही, परंतु माझे विचार त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांचे विचार माझ्यासोबत असल्याने मी पत्रकार म्हणून त्यांच्यासोबत फक्त आणि फक्त एक सामाजिक कार्य आणि एक पत्रकारितेची कुठेतरी जाण म्हणून मी काम करत असताना मला खूप मोठा आनंद होतो. आणि याचा इफेक्ट असा झाला, जेव्हा मी रोडावर माझी पत्रकारितेच्या माध्यमातूनच त्या समस्या लोकांसमोर मांडायला लागलो आणि त्याला एक दाद मिळाली आणि ज्या ज्या विषय आम्ही हाताळले आतापर्यंत तर पाहत असाल, एका छोट्या छोट्या खड्ड्यांपासून लोक आम्हाला हसायला लागले, नाव ठेवत होते, काही हरकत नाही, शेवटी इतिहास तसाच घडतो. त्या छोट्या छोट्या खड्ड्यांमधूनच पुढे माणूस सावध होतं आणि पुढे कशा पद्धतीने जायचं जात असतं. हे करत असताना आम्ही अनेक प्रश्न मार्गी लावले, छोटे छोटे म्हणू आम्ही, आमच्या दृष्टीने खूप मोठे आहेत आणि जनतेच्यासाठी तर मोठे आहेत. हे करत असताना हा नाही छोटे, ठीक, आता करगाव नाकाचा बोगदा असेल, याचा खरा संघर्ष जर पेटवला तर मी आणि तुषार निकम सरांनी, तो कोणी केला केला आम्ही त्यांचा आभार मानतो, जनतेने आभार मानले, परंतु खऱ्या अर्थाने ज्याचं श्रेय श्रेय तर आम्ही घेणार नाही, परंतु त्याला वाचा फोडण्याचं काम जर केलं असेल तर तुषार निकम सर आणि मी रामलाल चौधरी.
कुठे म्हणता येणार नाही.
आणि याचं काय झालं, जेव्हा आम्ही केलं आम्हाला खूप विरोध झाला, तुम्ही रिकामं काम करता, तुम्हाला काय राजकारण नाही, ठीक आहे, परंतु आज जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं सर ते आशीर्वाद आपल्यापेक्षा ते तर आपलंच नाव निघतंय, परंतु ज्यांनी केलं ना त्यांचं सुद्धा त्या लोकप्रतिनिधींचं आज नाव लौकिक वाढलेलं आहे. म्हणून अशा गोष्टी काही बघताना आमच्याकडे त्या भावनेने कधीच बघू नये. आज ते जे काम देशाला आज अठ्ठ्याहत्तर वर्ष आपल्या याला स्वातंत्र्य मिळून झाले, अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला आणि तरी तो बोगदा झालेला नव्हता. म्हणजे एक कॉन्क्रिटीकरणाचं कोणालाही छोटंसं गोष्ट कळाली नसेल आणि खूप अडचण होती.
ही खूप अडचण होती.
आणि बघा
अक्षरशः लहान मुली वगैरे पडून जायचं तिथे, मोठं काढावं लागायचं त्यांना, म्हातारे माणसं.
मग अनेक राजकारण, अनेक उद्घाटनं झाले, अनेक मंजुऱ्या मिळाल्या, आम्हीच दैनिकांमध्ये बातम्या छापलेल्या आहे. मला त्या राजकारणात जायचं नाही. एक पहाटेची आज चाय पे चर्चा आहे, विषयाला कलाटणी देता अशा छोट्या छोट्या विषयांनी जनता जनतेला अभिप्रेत म्हणून काय केलं पाहिजे आम्ही तेच सांगत असतो. आणि
चांगले कामं चालू आहे आणि शाळेसमोर स्पीड ब्रेकर असतील, कुठे रस्त्यात प्रशासनामुळे कामं चालू असताना खंबे राहून गेले असतील, बिजली एम एस सी बीचे असे कामं असतील, मोठमोठे खड्डे असतील, ते सुद्धा प्रश्न हे जनते जनतेसमोर प्रशासनावर मांडून नागरिकांना कसं जास्तीत जास्त चांगल्या सुखसोयी देता येतील हे निस्वार्थपणे हे कार्य हे दोघं जण रामलाल भाऊ चौधरी आणि निर्भय पार्टीचे उपाध्यक्ष तुषार नाना हे नेहमी करत असतात.
हो तेच ना तेच. हा जायचं आहे का? बर.
त्यांच्या कार्यात सुद्धा आमचा सहकार्य तर आहे आहेच, परंतु त्यांना शुभेच्छा आणि अभिनंदन आमच्याकडून.
शुभेच्छा आहे.
तर अशा पद्धतीने अनेक प्रश्न मार्गी लागले. निव्वळ ते आता बोगद्याचं काम झालं म्हणून त्या संबंधितांना सुद्धा त्याचा मोबदला म्हणणं पण मोबदला म्हणणं त्यांना त्याचा लाभ काय होईल. आज जनतेमध्ये त्यांचंही नाव आहे, चांगलं काम केलं, जो चांगलं करतो त्याचं चांगलं नाव लोक वाढतो. अशा पद्धतीने आज आम्हाला सांगायचं हे की आज ते लाईव्हचा लाईव्ह करत असताना आता आम्ही आज पुन्हा आमच्या तुकाराम मामांच्या विषयावर, ते पोलीस प्रशासनाच्या विषयावर आज चाय पे चर्चा म्हणून आज आमचा पहिला दिवस आहे. खऱ्या अर्थाने एकीकडे राजकीय वातावरण ढवळ ढवळून निघालेलं आहे, जिकडे तिकडे आता घोडा मैदान जवळ आलेलं आहे, अतिशय आनंदमय कुठे कुठे राजकीय संघर्ष उदयास पेटलेला आहे, आज आपण पाहून राहिलो. अशा पद्धतीमध्ये आज आपण चाळीसगावकरांसाठी आम्ही रस्त्यावर येऊन छोटे छोटे समस्येविषयी मांडत असताना आनंद होतो आणि ते प्रश्न मार्गी लागतात. हा हे दोन हजार चोवीस वर्ष राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अनेक ठिकाणी एक उंची गाठणार आहे. आज सुखद वार्ता, एकीकडे पावसाचंही प्रमाण खूप झालेलं आहे सर. गिरणा धरण आपलं शंभर टक्क्यावर आलेलं आहे, राजकारण अगदी शंभर टक्क्यावर दोन महिन्यावर येऊन ठेपलेलं आहे. हे चोवीस पंचवीस वर्ष असं हे पुरं राजकीय वर्ष गाजणारं वर्ष राहणार आहे आणि त्याची सुरुवात आपण कालपासून पाहिलेली आहे. असो <laughs> आपण एकच मिनिट सर, जे मूळ विषय होता आमच्या तुकाराम मामांचा मोटरसायकलचा, चाय पे चर्चा हे भरकटत चालते, पण असो आम्ही कुठे वेगळ्या मार्गाने जाणार नाही.
हे जे आहे
तर आजची जी सुरुवात आहे आमची चाय पे चर्चाची, आजपासून पुढे प्रभागांमध्ये असे कट्टे असतील, ग्रुप असतील, यांच्यामध्ये आम्ही जाण्याचा प्रयत्न करू. म्हणजे जे वयोवृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिलांचे काही समस्या असतील, आम्ही निश्चित त्यांच्यात बसून अशा चर्चा आम्ही घडवून आणू.
त्यांचे पण महिलांचे
ते शिक्षकांचे प्रश्न असतील, एरियाचे असतील, अनेक जे शेतकऱ्यांचे असतील, तर तुमच्यासारख्या लोकांनी आम्हाला फेसबुकच्या माध्यमातून आम्हाला कळवावं, आम्हाला काही सूचना द्याव्या.
जरूर कॉल करा.
ते तुषार निकम सर असतील, मी असतील, ते असे प्रश्न तुम्ही हाताळा, जेणेकरून निव्वळ काही छोटे नुसतं रस्ते खड्डे हा हा भाग झालाच, त्या पलीकडे आपण समाजासाठी काही देणं लागतो, या चाळीसगावकरांसाठी काही देणं लागतो, या देशाचं आपण देणं लागतो. म्हणून आपण काही करता येईल का यासाठी आम्ही कशी वाचा फोडू शकतो, कशी लोकांपर्यंत ती शासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, राजकीय सामाजिक प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचा आवाज आणि तुमचे ज्या काही समस्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आजपासून आम्ही ते सकाळ असो संध्याकाळ असो, चाय पे चर्चा असतील, कट्ट्या असतील, जिथं जिथं आम्ही डायरेक्टली जाऊ आणि त्या लोकांच्या समस्या मांडू. खऱ्या अर्थाने पोलीस निरीक्षक संदीप पाटील हे माझे अगदी जवळचे मित्र आहेत. त्यांची सुरुवातच जेव्हा आली त्यांना रेस्ट हाऊसपासून माझे मित्र म्हणजे आता कृषी एम एस सी ॲग्री झालेले आहेत. माझा मित्र बाळाचा दहावीपर्यंत त्यांचा मित्र होता आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी त्यांनी कशा पद्धतीने संघर्ष केलेला आहे आणि त्यांची वैचारिक पातळी, त्यांची बोलण्याची भूमिका, संयमी भूमिका, कायद्याचं ज्ञान आणि कशा पद्धतीने स्पर्धा परीक्षेतून हे कृषी विद्यापीठात त्यांनी क्वालिफिकेशन करून केलेलं आहे. माझे मित्र आहेत. पत्रकाराने एखाद्याचं कौतुक जसं आपण लेखणी करताना त्याची मायनस बाजू तशी प्लस बाजूही दाखवली झाली. अनेक चांगले चांगले प्रश्न या संदीप पाटील साहेबांनी मार्गी लावलेले आहेत आणि त्यांचं बोलणं प्रत्येक जो माणूस येतो सर त्यांचं शब्दांनी निरसन करणं, त्याला शांततेने, मलाही माहिती होतं या सरांचं थोडंसं बिनसलं होतं, परंतु काय होतं माणूस जेव्हा तत्वाने जवळ येतो ना त्यावेळेस विचारसरणी कळते. आणि खरंच संदीप पाटील सरांचं आतापर्यंतचं काम हे कौतुकास्पद आहे. भविष्यात देखील त्यांच्या हातून चांगलं काम घडो. खरं कायदा सुव्यवस्था राखताना कौटुंबिक गावाची सगळी जबाबदारी सोडावी लागते, त्याच्या जबाबदारीला हे सगळं धरून काम करावं लागतं. बोला मामा, या तुम्ही या,
तर एकंदरीत जे सांगितलं रामलाल भाऊंनी, हे जे चाय पे चर्चा जो विषय आमचा, दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो, ही भावना आमची या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून होणार आहे. ज्यांच्या ज्यांच्यामध्ये ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आहे ना त्याच्यावर आम्ही निश्चितच प्रहार करू. माणसं वाईट नाही आहेत, त्या ज्या वृत्ती प्रवृत्ती वाईट आहेत त्या जर टळल्या तर माणसं खूप चांगली स्वच्छ आहेत. समाजातले असे चांगले माणसं, त्यांचे चांगले गुण आम्ही हेरण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहोत.
बोला.
नाही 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 बोलू ना आपण.
आता नुकतेच आमच्याकडे आलेले आहेत आमचे संजय देशमुख सर,
आता चाय पे चर्चा होणारच ना कायम.
हा
हे नुकतेच रिटायर झालेत. तर चाय पे चर्चा हा विषय आता पहिला असला इथून पुढे. आणि हा आजच्या चायचे स्पॉन्सर जे आहेत आमचे आनंद आबा पवार सर जे आहेत हे स्पॉन्सर आहेत.
हा ते महत्वाचं सर.
तर असे स्पॉन्सर पण मिळावेत आणि विषय पण मिळावेत, म्हणजे अजून चर्चा जोरात होतील. तर आबा बोला तुम्ही.
चाळीसगाव तालुक्याला लाभलेलं संदीप पाटील साहेब एक कर्तव्यदक्ष, निस्पृह, तत्पर असं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे पोलिसांची प्रतिमा उंचावण्याचं काम, जी पोलिसांची प्रतिमा आतापर्यंत जनसामान्यामध्ये खालावली होती ती उंचावण्याचं काम संदीप पाटील साहेबांनी केलं आहे. खरोखरच संदीप पाटील साहेबांचा एक चांगला अधिकारी चाळीसगाव तालुक्याला लाभल्यामुळे चाळीसगाव तालुक्यामध्ये
ते तुमच्या कॉलनीचे C C T V.
आणि साहेबांनी कॉलनी कॉलनीमध्ये मिटिंग घेतली होती, चोऱ्यांना आळा घालण्यासाठी कॉलनी कॉलनी मिटिंग घेतली होती.
साहेबांनी मिटिंग घेतली होती.
आणि त्यांनी सांगितलं कॉलनीमध्ये जाऊन की मला फोन करा केव्हाही ट्वेंटी फोर इंटू सेवन मी अवेलेबल तुमच्यासाठी आहे, कुठल्याही परिस्थितीत घाबरू नका. पोलिसांविषयी काय होतं यापूर्वी की पोलिसांना फोन करायचे लोक घाबरायचे, पण आता संदीप पाटील साहेबांना तुकाराम पाटील साहेबांची गाडी गेली, त्यांनी ताबडतोब साहेबांना फोन केला आणि साहेबांना फोन केल्यानंतर
मी धरतो ना,
नाही नाही,
ताबडतोब साहेबांनी रिस्पॉन्स दिला. ताबडतोब साहेब घटनास्थळी आले,
आता आपली चर्चा रोज होईल ना, काही प्रॉब्लेम बस
हो ते नंतर म्हणत होते मला.
गेले आणि एका तासाभरामध्ये ती मोटरसायकल त्यांना परत मिळाली.
बोलेल मी नंतर, आज नाही बोला.
म्हणजे हा सुखद अनुभव पोलीस संदीप पाटील साहेबांकडून मिळाला. त्यामुळे निश्चितच पोलिसांची प्रतिमा ही उंचावलेली आहे. साहेबांसारख्या कर्तव्यदक्ष अधिकारी आल्यामुळे या तालुक्याला मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षण मिळत आहे. असे अधिकारी साहेबांना लाभो, साहेबांच्या या पुढच्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि साहेबांनी असंच धडाडीचं काम करू या शुभेच्छा देतो. आणि
तर भूषण,
खऱ्या अर्थाने वर्दीच्या पलीकडील माणसाळलेला व्यक्तिमत्व असं निव्वळ आपण त्यांचं अनेक वेळेस पाहतो. अनेक अधिकारी कर्मचारी असे जनसेवेसाठी झटत असतात, त्याच्यात अनेक लोक आहेत की प्रत्येक अधिकाऱ्यांनी असं जर जनमानसांमध्ये आपलं कार्य केलं तर निश्चित त्यांची कार्याची उंची वाढत असते. आता आमच्या सोबत आहेत निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आमचे पदाधिकारी, आता ते त्यांच्या
नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना.
तुम्ही बसा.
मी भूषण जगताप. तर आज चाय पे चर्चा या नवीन उपक्रमामध्ये मला बोलायची संधी मिळाली. तर आजचा टॉपिक असा होता, आपले चाळीसगावचे पोलीस अधिकारी संदीप पाटील सर हे खरोखर खूप छान काम करते करतात आणि जनसामान्यांचा जो पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन होता तो खरंच आपल्या पत्रकार दादांनी सांगितल्याप्रमाणे खूप खालावलेला होता आणि त्याची प्रतिमा उंचावण्याचं काम आपले संदीप पाटील सर करत आहेत. तर असे अधिकारी आपल्या चाळीसगावाला लाभणं खरंच आपल्या चाळीसगावाचं भाग्य म्हणावं लागेल आणि यापुढेही त्यांनी असंच चांगलं काम करत राहावं अशी आमची आशा आहे आणि अशा त्यांना मी शुभेच्छा देतो.
तर एकंदरीत आता अजून मला एक असं सांगायचं आहे, पोलिसांसाठी सुद्धा आता सूचना आमच्याकडे अशा आल्यात की या सिग्नल चौकापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून तर अंधशाळेपर्यंत फुल ट्रॅफिक असते, त्या ट्रॅफिकवर पोलिसांनी कंट्रोल मिळवला पाहिजे, ही एक आमची डिमांड आहे. आणि दुसरी डिमांड जी आहे की ज्या गाड्या आहेत बऱ्याचशा खाजगी वाहन असतील किंवा एस टीच्या बसेस आहेत, या इतकं धूर सोडत चालतात की साहेब यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही दोन कामं तुमच्या याच्यामध्ये एवढी ॲड करा आणि तेवढ्या ताबडतोब याच्यावर तुम्ही निश्चित काम करा असं तुम्हाला आवाहन पण करतो. कारण ट्रॅफिक हटली पाहिजे, खूप ट्रॅफिक असते. बारा वाजता शाळा भरण्याच्या वेळेला शाळा सुटण्याच्या वेळेला इथून जाणं मुश्किल होऊन जातं, त्यामुळे नियोजनबद्ध काम झालं पाहिजे ही अपेक्षा.
चहा धरा, शेवटी शेवटी संपण्याच्या अगोदर चहा चहा
तर हे जे चाय पे चर्चाचं फेसबुक लाईव्ह जे आहे इथे थांबवण्या अगोदर जे स्पॉन्सर्ड आहेत दाते, चहाचे दाते आनंदा
हा,
आनंदा पवार सर.
पवार सर यांचे आभार मानतो आणि असे नवनवीन विषय चाय पे चर्चामध्ये येत राहोत अशा अपेक्षा करतो आणि हे जनतेने सुचवाव्या.
जनतेने सुचवावं आपल्याला.
आणि सात वाजता आम्हाला सांगत चला कधी असेल तर तर आम्ही निश्चितच याच्यावर काम करूया. तर हे फेसबुक लाईव्ह इथेच थांबवू. धन्यवाद. Thank you.
Finish करू.